नमस्कार श्रोते हो, आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागातर्फे प्रस्तुत दृष्टीक्षेप ह्या कार्यक्रमात मी आभाराणी पटवर्धन आपणा सर्वांचं स्वागत करते. श्रोते हो, सध्या परीक्षांचे दिवस चालू आहेत. परीक्षार्थींचं मनोधैर्य वाढवण्यासाठी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नुकताच परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांशी संवाद साधला. त्यांच्या प्रश्नांना उत्तरं दिली, शंकांचं निरसन केलं आणि त्यांच्यात परीक्षेला सामोरं जाण्यासाठी विश्वास निर्माण केला. पंतप्रधानांनी विद्यार्थ्यांना काय सल्ला दिला, यशाची कोणती गुरुकिल्ली दिली हे जाणून घेण्यासाठी आणि विद्यार्थ्यांनी परीक्षेची तयारी कशी करावी हे समजून घेण्यासाठी आज आम्ही आमंत्रित केलं आहे शिक्षण तज्ज्ञ, भारतीय शिक्षण मंडळ विदर्भ प्रांत प्रमुख आणि नागपुरातील नामांकित नॅक ए ग्रेड प्राप्त धरमपेठ महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अखिलेश पेशवे यांना. नमस्कार सर, आपलं आमच्या दृष्टीक्षेप या कार्यक्रमात हार्दिक स्वागत आहे.
नमस्कार ताई. Thank you thank you.
Sir, नुकताच परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमाच्या माध्यमातून माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. हे किती औचित्याचं आणि आवश्यक आहे असं आपल्याला वाटतं?
आभाताई, हे माझ्या दृष्टीने तर अतिशय आवश्यक आहे आणि इनफॅक्ट आपण सगळ्यांनीच विविध पद्धतींनी हे विद्यार्थ्यांच्या मनामध्ये उमटवलं पाहिजे. ही जी परीक्षा पे चर्चा जो कार्यक्रम आम्ही बघितला, विद्यार्थ्यांसाठी पण आयोजित केला, हा खऱ्या अर्थाने ती चर्चा म्हणजे चर्चाच वाटत होती, ती अशी ड्रिव्हन नव्हती वाटत. तिथे एक भयमुक्त वातावरण दिसत होतं, विद्यार्थी सहभागी होत होते. ही एक गमक आहे खरं टीचिंग लर्निंग प्रोसेसचं. या अशा घडल्या पाहिजे.
अगदी खरं बोलताय तुम्ही सर. आणि परीक्षेचा ताण, अभ्यासाचा भार डोक्यावर असताना विद्यार्थ्यांना जेवण खाण तर सुचतच नाही. पंतप्रधानांनी मात्र योग्य आहार आणि पुरेशी विश्रांती हा पहिला महत्त्वाचा मुद्दा सांगितलाय. आपण काय सांगाल याच्याबद्दल?
मला तर वाटतं हा खऱ्या अर्थाने पहिला मुद्दा कायमचाच आहे, आपल्या आयुष्यातलाच पहिला मुद्दा आहे हा. याचं कारण व्यक्तिमत्व जर विकास करायचा असेल तर आम्ही सगळ्यांना सांगतो की बा समग्र विकास व्हायला हवा. समग्र विकासामध्ये आम्ही सरळ म्हणतो की शरीर, मन, बुद्धी, आत्मा हे सगळे चारही आस्पेक्ट जे आहे आपल्या व्यक्तिमत्वाचे हे विकसित झाले पाहिजे. आणि या सगळ्यांच्याच विकसनासाठी म्हणजे शरीराच्या विकसनासाठी, मनाच्या, बुद्धीच्या, आत्म्याच्या पहिली पायरी चांगला आहार आणि चांगली निद्रा हीच आहे. म्हणजे मी कितीतरी वेळा माझ्या वर्गामध्ये बघतो की मुलांना जर खूप भूक लागलेली असेल, म्हणजे अगदी उशिराचं माझं लेक्चर आहे आणि भूक लागली नाही होत मन कॉन्सन्ट्रेट त्यांचं, त्याच्यामुळे खूप त्याची झोप झालेली नाही आहे किंवा त्याला खूप झोप येते आहे, आळस येतो, अशा स्थितीमध्ये तो शिकू नाही शकत. आणि शेवटी काय आहे की जर योग्य आहार नसेल किंवा त्याची झोप ही पुरेशी झाली नसेल, अपुरी असेल, तर या सगळ्यांचं नातं शेवटी आळसाशी आहे.
आणि आळसाच्या बाबतीत तर मला नेहमीच आमच्या रानडेबाई यवतमाळला आम्हाला शिकवायचे किंवा पहिले एक सुभाषित त्या नेहमी पाठ करून घ्यायचे आमच्याकडनं, अलसस्य कुतो विद्या कुतो विद्या कुतो धनम. मग शेवटी तुम्हाला सुख हवं असेल तर आधी आळस झटकावा लागतो. हे जेव्हा त्या विद्यार्थ्यांच्या मनात उमटेल, बिनेल आणि ते त्यानुसार काम करतील तर त्यांना या आहाराचं आणि निद्रेचं महत्व पटेल.
अगदी खरं आहे सर तुमचं. आहार आणि विश्रांती याच्यासोबतच थोडासा व्यायाम देखील विद्यार्थ्यांनी करणं खूप गरजेचं आहे. पण सर मला एक विचारायचं आहे की या सगळ्याबरोबर आत्ता तुम्ही जसं म्हणालात की कॉन्सन्ट्रेशन होत नाही, त्यांचं लक्ष लागत नाही, तर हे कॉन्सन्ट्रेशन वाढावं यासाठी या आहार आणि विश्रांती व्यतिरिक्त विद्यार्थ्यांनी काय करायला हवं, तुम्हाला काय वाटतंय?
त्यासाठी त्यांनी कॉन्सन्ट्रेशन, शेवटी काय ब्रेन हा मसल्सच आहे एक प्रकारचा, यालाही तयारी करावी लागते. तर तुम्हाला कॉन्सन्ट्रेशन वाढवायचं आहे म्हणून खूप जिमचा व्यायाम तुम्ही कराल तर उपयोग होणार नाही आहे. त्यांनी मग थोडंसं आपलं मन बुद्धी एकत्र करणारं योगिक साधना, मेडिटेशन, ध्यान या पद्धतीचे देखील त्यांनी करायला हवं, म्हणजे मग पुढे ताणतणाव पण येणार नाही.
बरोबर सर, हे तर विद्यार्थ्यांनी करायला हवं, सगळ्यांनीच करायला हवं खरं म्हणजे. ध्यानधारणा किंवा मेडिटेशन आपण जे म्हणतो थोडा वेळ असं त्यांनी जर केलं तर कॉन्सन्ट्रेशनला नक्कीच त्यांना उपयोग होणार आहे. पण बरेचदा सर असं होतं की विद्यार्थ्यांना स्वतःची रुची ओळखायला खूप त्रास होतो. मला नेमका कोणता विषय आवडतोय किंवा मला कुठल्या विषयामध्ये जास्ती चांगली गती आहे, त्यात मी काही चांगलं करू शकीन, हे ठरवणं खूप अवघड जातं. तर हे अचूक लक्ष कसं ठरवावं त्यांनी?
तुमचं म्हणणं बरोबर आहे. मला असं वाटतं मी ना या रुचीला थोडंसं ताणतणावाशी आधी जोडून मग या रुचीबद्दल मी विद्यार्थ्यांना मी सांगू इच्छितो. ते म्हणजे हा जो एक प्रकारचा तणाव किंवा हा कधी निर्माण होतो जेव्हा तुमची रुची जी आहे ती डावलल्या गेली आहे, तो पण एक ताणतणावाचं कारण असू शकतो. मग यश अपयश, त्याच्यात बाकी लोक, पेरेंट्स यांचा पण एक त्याच्यामध्ये रुचीशी रोल असतो, त्याचा पुढे ताणतणावाशी नातं, असं ते दोघांचं मिक्सअप आहे. तो आम्ही विद्यार्थ्यांना सांगतो की तुम्ही एक स्पोर्ट्स पर्सनचा माइंडसेट ठेवा. म्हणजे कसा ठेवा नक्की, लिव्ह इन the present, म्हणजे जे या क्षणी जे समोर आहे ते त्याच्यावर जर तुम्ही फोकस केला की आता समजा बाबा मला चार तास अजून उरलेले आहेत, तर या चार तासात तुम्ही असं विचार केला की या चार तासात मी जे वाचीन नक्की तेच पेपरमध्ये येईल, तर आपोआपच त्या क्षणाचं तुमचं दडपण कमी व्हायला लागेल जेव्हा तुम्ही अभ्यासात मन होताल. रुचीच्या बाबतीत काय होतं की पेपरच्या वेळेला तर आता रुचीपासून आपण फार, कारण आता पेपर झालाय, पण रुची सुरुवातीला विषय कोणते निवडावे, काय निवडावे या बाबतीमध्ये खूप मॅटर करते. आणि पहिले कसं होतं की या रुची ओळखून ते लक्ष ठरणं हे पहिले तितकं थोडं शक्य नव्हतं. म्हणजे घराघरातनं आपल्याला पहा, पहिले पाचवी सहावी सातवी आठवी मध्ये तुम्हाला मी सांगतो की पालकच आधी आपण त्या मुलाला काहीतरी हॉबी डेव्हलप करायला त्याला योगा क्लासला ने, त्याला म्युझिकला ने, त्याला तबला शिकवा, हे सगळं करतो. मग त्याला ते अंगवळणी पाडतो, त्याला त्याच्यात मजा यायला लागते. पुढे तो दहावी देतो, तो टेन्शन घालवायला थोडाही तबला त्यांनी बाहेर काढला की आई सांगते ठेवतो तबला, बस अभ्यासाला, कारण तबल्याने काही मार्क्स थोडी मिळणार आहे. अशी कितीतरी वाक्य आपण ऐकली. पण आता विथ एनईपी हे वाक्य जे आहे हे कदाचित आता ऐकू येणार नाही, कारण तबल्याकरता गाण्याकरता त्याला मार्क मिळू शकतात. तर म्हणून अशी जी रुची त्यांनी जी आहे ही नेहमी त्यांनी आता सध्याच्या स्थितीमध्ये आपलं जीवन computer science, A I, I T याच्याशिवाय राहू नाही शकत. म्हणून आपली रुची ही कुठेतरी या विषयांशी जोडली पाहिजे. आणि रुचीला एक विषय आवडतो म्हणून तोच घेऊन बसणं तेही घातक आहे. आपली रुची ही इतर विषय जे आपल्या आवडीचे नाही त्यांच्याशी कुठे मिळते ते देखील पाहायला पाहिजे. आणि असं जेव्हा तुम्ही सर्व विषयांना आपल्या रुचीला कुठे जोडते असं पाहाल तेव्हाच तुमचं एक पूर्णत्वाकडे शिक्षण जाईल.
बरोबर आहे. आता जसं तुम्ही म्हणालात की ताणतणाव, तर विद्यार्थ्यांच्या स्वतःकडून देखील अपेक्षा खूप असतात आणि बरेचदा आई वडिलांच्या त्यांच्याकडनं वेगळ्याच अपेक्षा असतात. तर हा जो ताण असतो याला कसं काय सामोरं जायचं?
काय आहे की हा जो तणाव जो आहे ना हा विद्यार्थी दशेमध्ये अनेक मार्गांनी अनेक लेवल्सनी येतो. हा विशेषतः अपेक्षांशी जुळलेला असतो आणि ज्या अपेक्षा त्या विद्यार्थी मनावर जास्त मोठा पडसाद उमटवतात त्याचा तो एक प्रकारचा पूल त्यांच्या मनामध्ये निर्माण करतात असं मला वाटतं. हा ताणतणाव नुसताच आईवडिलांकडनंच नेहमी येतो असं नाही, कधी कधी तो पिअर प्रेशरमुळे येतो, शिक्षकांमुळे येतो आणि त्या मुलाचा जो काही स्वभाव आहे त्यातूनही तो येतो. याला कंट्रोल करायला जे आपल्या ट्रेडिशनल ताणतणाववाल्या मेथड्स आहेत त्या तर कारीगर असतात, पण पालकांनाही हे जाणून घ्यावं लागतं की बा आपल्या वागण्या बोलण्यामुळे तणाव तर निर्माण नाही होत आहे. तसंच त्या मुलांनी पण हे ओळखलं पाहिजे की हा जो तणाव आपल्यामध्ये निर्माण होतो कशामुळे निर्माण होतो. म्हणजे याच्यामध्ये एकानीच शिकून तणाव कमी करणं हे नाही, सगळ्यांनीच एकमेकांसाठी तणाव कमी केला पाहिजे. संवाद
संवादाची फार आवश्यकता आहे. विद्यार्थ्यांनी त्याच्या मनामध्ये काय विचार चाललेले आहेत हे ज्याच्याबद्दल विश्वास वाटतोय त्याला, आपले आई वडील असतील, मित्र असतील किंवा शिक्षक असतील, यांच्याजवळ मोकळेपणाने बोलणं खूप गरजेचं आहे असं मला वाटतं सर. बरोबर आहे का हे?
अगदी बरोबर आहे. संवादाने खरं ताणतणाव स्वतःभोवतीचा कमी होऊ शकतो. मेक शुअर की तुमच्या आईवडिलांपर्यंत ते जाईल आणि तुम्ही प्रत्यक्ष त्यांच्याशी संवाद साधाल, कारण पहिलं प्रथम दायित्व तुमचं आईवडिलांचीच आहे. तर त्याच्यामुळे ते जर आईवडिलांना तुम्ही तुमच्या याच्यानुसार जर मनवू शकले, त्यांना समजावून सांगू शकले, तुमच्या शिक्षकांनी देखील आईवडिलांशी संवाद साधला आणि त्यांना सांगितलं की अरे नाही, या मुलाला इकडे जास्त आवड आहे, तुम्ही याचा विचार करा, तर खूप फरक पडेल.
सर, या सगळ्या याच्यामध्ये ताणतणाव कमी करताना आणि परीक्षेची पूर्ण तयारी झाल्यानंतर वेळेच्या नियोजनाचं महत्त्व पंतप्रधानांनी विद्यार्थ्यांना सांगितलं. मर्यादित कालावधीत प्रश्नपत्रिका उत्तम रीतीने सोडवता यावी यासाठी विद्यार्थ्यांनी नेमका कसा सराव करायला पाहिजे हे आपण सांगूया.
हो, माननीय पंतप्रधानांच्या चर्चेमधून तर एक भाग जो असा या विद्यार्थ्यांसाठी तो आला तो खरंच खरा आहे. तो म्हणजे वेळ शेवटी सगळ्यांना सारखाच दिलेला आहे, तरी पण अंतर का पडतं बाबा? एकाच शिक्षकांनी एकच टेस्ट पन्नास विद्यार्थ्यांना शिकवल्यावर मार्कात कमी जास्त का फरक दिसतो? तर लक्षात असं येतं की फरक इथे आहे की त्यांनी त्यांचं वेळेचं जे नियोजन आहे ते त्यांनी त्यांच्या अभ्यासाच्या कमिटमेंटनुसार नाही केलं. सगळ्यांनी अभ्यासाचंच कमिटमेंट केलं पाहिजे असं जरी नसलं तरी तुम्ही तुमच्या आवडीच्या सर्व गोष्टी करा, पण नियोजनात्मक जर केल्या तर सगळीकडे उत्तम यश मिळू शकतं. कितीतरी विद्यार्थी मला माहित आहे की जे गोल्ड मेडलिस्ट आहे इकडे स्पोर्ट्समध्ये आणि ते अभ्यासातही त्यांनी चांगलं केलं आहे कारण त्याचं नियोजन खूप चांगलं होतं. आणि याच्यातही ऑलिम्पिकमध्ये तर आता आपल्याला माहित आहे मागच्या ऑलिम्पिकमध्ये रिसर्चर होती एका टॉप युनिव्हर्सिटीची, तिने गोल्ड मेडल मिळवलं. म्हणजे काय, नियोजन. शेवटी अंतर जे मार्कांचं पडतं ते तुम्ही कुठे जन्मता, तुम्ही कोणत्या घरचे आहात, तुमचं नाव काय, गाव काय, याच्यावर नाही आहे. ते आहे तुम्ही नियोजन किती उत्तम करता. आणि ऐन परीक्षात जाता समजा पेपरच ताबडतोब आहे, तीन तासाचा आहे, तर सरळ आहे, पाच प्रश्न असतील, एकशे ऐंशी मिनिटं आहे, छत्तीस मिनिटं प्रति प्रश्न, तीस मिनिटं पर्यंत लिहा, दोन तीन मिनिटं पाणीसाठी, दोन तीन मिनिटं उत्तरपत्रिका मागण्यासाठी आणि एक दोन तीन मिनिटं तुमचे थोडंसं लिहिलेलं उत्तर तपासण्यासाठी. दहा प्रश्न असतील तर अठरा मिनिटं लिहा. असं छोटं छोटं जर प्लॅनिंग केलं तर हे छान होऊ शकतं.
बरेचदा असं होतं सर की विद्यार्थी हुशार आहे, त्यांनी दोन प्रश्न खूप सुंदर सोडवले, पण त्याला इतका वेळ लागला की बाकीचे प्रश्न सोडवायला वेळच उरला नाही. तर अशा वेळेला प्राधान्याने कुठले प्रश्न त्यांनी सोडवायला पाहिजेत?
हा, म्हणून मी जे म्हणतो की तीस मिनिटं झाले ना पाच प्रश्न सोडायचे, तो सध्या सोडून द्या, थोडी जागा सोडा ना, तुम्हाला अजून लिहायचं असेल तिथे तर. मग या नियोजनातलं खरं काय आहे की प्रश्नपत्रिका नीट वाचा, कोणते प्रश्न विचारले आहे, काय विचारले आहे, कोणतं पहिले घ्यायचं आहे आणि त्याला कॅपिंग लावा स्वतःच्या टाइमचं. हे कॅपिंग तुम्हाला विद्यार्थ्याला भान ठेवून लावावंच लागेल. कितीही मला ते चांगलं उत्तर लिहित असलं म्हणून काही एकदम एका उत्तराकरता तुम्ही जर पन्नास पानही लिहिली, मार्क तर त्याच्यावर दहाच आहे ना, अकरा तर देणार नाही तो.
सर, परीक्षेच्या आधी पण हा सराव करणं गरजेचं आहे की मला तीन तासामध्ये हा पेपर सोडवता आला पाहिजे. पण हा सगळा सराव केला आणि आपण जे जे मार्गदर्शन केलं, पंतप्रधानांनी ज्या ज्या सूचना केल्या, मार्गदर्शन केलं, या सगळ्यानंतर विद्यार्थ्यांना तर यश मिळणारच आहे, पण जर अपयश आलं तर ते त्यांनी कसं पचवावं?
हा प्रश्न खूपच महत्वाचा आहे. ही कला, याला मी कलाच म्हणतो एक प्रकारची, अपयश पचवण्याची, ती शिकावीच लागते. अनेक वेळेला आता आम्ही जेव्हा पालकांची चर्चा करतो, विद्यार्थ्यांची चर्चा करतो, तर आमच्या असं लक्षात येतं की जो तो असं कॅज्युअल बोलण्यामध्ये तुम्हालाही हा अनुभव आला असेल, सारखं काय म्हणतो की याला अपयश आलं याचं भाग्यच नाही चांगलं. अरे भाग्याला दोष देऊन काय होणार आहे? जर अपयश आलं तर आधी स्वतःचं कर्म तपासलं पाहिजे. म्हणजे काय केलं पाहिजे, मेथडॉलॉजी तपासली पाहिजे, तुमचे मीन्स काय कसे होते ते तपासले पाहिजे. म्हणजे एखाद्या झाडावरून समजा तुम्हाला फळ तोडायचं आहे तर तुम्ही शिडी लावाल, आता शिडीच तुमची कच्ची आहे तर पहिले दोन पावलं चढणार ती तुटणार आहे. शिडी तगडी पाहिजे. ही शिडी विद्यार्थी दशेतली म्हणजे काय, जे माननीय पंतप्रधानांसोबत या मुलांनी केलेल्या चर्चेतनं आलं ते म्हणजे छोटे छोटे टार्गेट्स करणं, छोटंसं टार्गेट उद्याचं, छोटंसं टार्गेट पुढच्या एक तासाचं, ही आहे शिडी.
हे जेव्हा तुम्ही विद्यार्थी म्हणून तुम्ही सुरुवातीपासून करता तेव्हा प्रति एक दिवसाचं एक एक छोटंसं टार्गेट पूर्ण करणं, अशा पद्धतीने केलं तर आपोआप तुमचे विथ प्रॅक्टिस संसाधन साधन सुधरवलं तर तीस मार्क मिळाले असतील तर त्याचे पस्तीस होतील आणि मग ते अजून त्याचं अनालिसिस केलं तर पस्तीसचे चाळीस होतील, असं ते सुधरत जाल. म्हणजे स्वतः स्वतःला सुधरत ठेवायचं, टार्गेट ठेवायचं, या पद्धतीने अपयश पचू शकतं.
खरं आहे अगदी. आणि सर, पंतप्रधान म्हणाले की विद्यार्थी परीक्षार्थी जे आहेत तर त्यांनी केवळ परीक्षेवरच लक्ष केंद्रित करणं पुरेसं नाही आहे, तर त्यांनी पर्यावरणाचा देखील अभ्यास करणं गरजेचं आहे, त्याच्याकडे देखील लक्ष देणं गरजेचं आहे, वृक्षारोपण करणं गरजेचं आहे. याच्यावरती पंतप्रधानांनी खूप भर दिला होता.
हो, हे तर महत्वाचंच आहे, कारण शेवटी आपण नेहमी आपल्यापुरता विचार करतो, पण ज्या भूतलावर आपण राहतो हा विचार हा परीक्षेच्या पलीकडच्या काही कृतींवर पण अवलंबून आहे. त्यातलं पर्यावरण एक आहे, कुटुंब व्यवस्था एक आहे, कुटुंबामध्ये चांगला एक प्रकारचा सुसंवाद राहणं अत्यंत गरजेचं आहे, पर्यावरण चांगलं आहे, हे जर नसेल तर मग आपण मिळवणार तरी काय आणि कशासाठी?
सर, एक प्राचार्य म्हणून आपण आमच्या परीक्षार्थी श्रोत्यांना जाता जाता काय सल्ला द्याल?
या क्षणी तर मी त्यांना म्हणेन की आधी पूर्ण आत्मविश्वास तुम्ही तुमची जी स्मरणशक्ती आहे त्याच्यावर ठेवा की मी आता काही जे वाचेल ते माझ्या कायम लक्षात राहील. या आत्मविश्वासाने परीक्षेला जाता त्यांनी समोर गेलं पाहिजे. आणि त्याचं सोपं स्वतःचा आत्मविश्वास वाढवायसाठी मी हे सांगतो की परीक्षा पॅटर्न तुम्हाला माहित आहे, या युनिटवर इतके मार्क मिळणार, त्याच्यामुळे आत्ता जो वेळ हातात आहे आणि आपला मेमरी यावर विश्वास ठेवला पाहिजे आणि त्यानुसार आपण पुढे गेलं पाहिजे. मी काय म्हणतो, बरेच वेळेला काय असतं की विद्यार्थी जो आहे ना ऍडमिशन घेता क्षणीच परीक्षार्थी होऊन जातो. तसं नका हो, आधी विद्यार्थी बनलं पाहिजे मग परीक्षार्थी बना. विद्यार्थी बनताना मग त्या सगळ्या गोष्टी येतात. प्रत्येक दिवशी टार्गेट सेट करणं, प्रत्येक एक दिवस चांगला आहार घेतला, एक दिवस खूप झोप घेतली, त्यांनी भागत नाही. म्हणून ते वेळेचं नियोजन जे आहे ना ते प्रतिदिनाचं वेळेचं नियोजन जेव्हा सोबत सोबत चालेल तर पिढी घडून जाईल असं त्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टी. आणि दुसरं एक विद्यार्थी व्हायचं असेल ना तर खरं गरजेचं आहे नित्य मोटिव्हेटेड राहणं. रोजचं मोटिवेशन रोज सकाळी उठल्यानंतर प्राप्त करावं लागतं. त्याला सतत असं बॉइलिंग ठेवायला पाहिजे स्वतःला की मला हे मिळवायचं, मला हे करायचं. सतत सेल्फ नॉलेज, सेल्फ असेसमेंट करत राहिलं पाहिजे असं मला वाटतं.
बरोबर आहे. विद्यार्थ्यांनी एखादा विषय समजून घेणं खूप महत्वाचं आहे. केवळ मार्क मिळवण्यासाठी म्हणून त्या विषयाचा अभ्यास करण्यापेक्षा विषय समजून जर तो अभ्यास केला तर त्याचा त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये निश्चितच खूप फायदा होणार आहे. आज तुम्ही आमच्या दृष्टीक्षेप या कार्यक्रमात आलात आणि आमच्या श्रोत्यांना परीक्षेसाठी कशी तयारी करावी याविषयी अत्यंत मोलाचं असं मार्गदर्शन केलं, त्यासाठी आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागातर्फे मी आपले आभार मानते. धन्यवाद सर.
धन्यवाद. खूप शुभेच्छा सगळ्यांना.